महिला मतदारांची टक्केवारी वाढविण्यासाठी उभारली चक्क गुढी. कारंजा लाड. लोकसभा निवडणुकीत महिला मतदारांच्या मतदानाची टक्केवारी वाढविण्यासाठी प्रशासनातर्फे अनेक प्रयत्न केले जात आहेत. धनज खुर्द सर्कलचे पर्यवेक्षक तथा जिल्हा परिषद विद्यालय कामरगावचे सहाय्यक शिक्षक गोपाल वसंतराव खाडे व त्यांच्या सुविद्य पत्नी नीता यांनी आपल्या निवासस्थानी मतदान जनजागृतीची गुढी उभारून मतदारांना मतदान करण्यास प्रोत्साहित केले. वाशिम जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी भुवनेश्वरी यस, तहसीलदार कुणाल झालटे, निवडणूक नायब तहसीलदार बनसोडे विनोद हरणे यांच्या मार्गदर्शनात खाडे कुटुंबियांनी मतदान जनजागृतीची गुढी उभारली. मतदानाची जनजागृती करताना विशेष करून त्यांनी महिला, दिव्यांग तसेच 85 वर्षावरील ज्येष्ठ मतदारांना मतदान करण्याचे आवाहन केले. भारत हा भक्कम लोकशाही असलेला देश आहे. मतदानाबद्दल जनसामान्यांमध्ये जनजागृती व्हावी, चांगले आदर्श व सुशिक्षित उमेदवार निवडून यावेत, मतदानाची टक्केवारी वाढावी याचा संदेश गुढीच्या माध्यमातून देण्यात आला. गेल्या अनेक वर्षापासून गुढीच्या माध्यमातून दरवर्षी खाडे कुटुंबीय पर्यावरण वाचवा, लेक वाचवा, चिमणी वाचवा यासारखे संदेश देत असतात. यावर्षीचा उत्कृष्ट पर्यवेक्षकाचा पुरस्कार देऊन गोपाल खाडे यांना जिल्हाधिकारी भुवनेश्वर यस यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावर्षी येत्या 26 एप्रिलला होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीचे औचित्य साधून मतदान जनजागृती गुढी उभारली आहे. तहसीलदार कुणाल झालटे, निवडणूक नायब तहसीलदार बनसोडे, नायब विनोद हरणे, राहुल वरघट, महेश धानोरकर, महेश मुकिरवार यांनी भेट देऊन खाडे कुटुंबियांचे कौतुक केले. यावेळी नीता खाडे यांनी सर्व महिला मतदारांनी आवर्जून मतदान करण्याचे आवाहन करून आपल्या जिल्ह्याचा मतदानाचा टक्का वाढविण्याचे आवाहन केले आहे. S9TV प्रतिनिधी महादेव तायडे, वाशिम.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.